सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत. स्वामी भक्तांनो, आज आपण गुरूचे पाठबळ कसे वाढवायचे, त्याचबरोबर गुरूचे पाठबळ जर कमी असेल तर असे काय उपाय आहेत की जे उपाय केल्याने गुरूचे पाठबळ हे दुपटीने तिपटीने वाढते, तर ते उपाय कृपया आम्हाला सांगा. तर असा प्रश्न बऱ्याच स्वामी भक्तांनी आपल्याला केलेला, तर त्याच प्रश्नाचे आज आपण उत्तर या व्हिडिओ थ्रू देणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचेही काही असे प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम गुरुचं पाठबळ कसं वाढवायचं किंवा गुरूचे पाठबळ वाढवण्यासाठी काय उपाय करायचे, तर चला तर तर सर्वप्रथम गुरूचे पाठबळ जर तुम्हाला वाढवायचं असेल, त्याचबरोबर जर तुमच्या पाठीशी गुरूचे पाठबळ हे कमी असेल आणि ते जर तुम्हाला दुपटीने वाढवायचं असेल तर तुम्ही सर्वात आधी जो तुमचा गुरु आहे त्या गुरुचा जो मंत्र आहे त्या मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त नामजप कसा होईल याकडे लक्ष द्या. आता पहा, तुमचा जो कोणी गुरु असेल, समजा तुमचे गुरु जर आपले स्वामी समर्थ महाराज असतील तर स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे त्या मंत्राचा नामजप हा तुम्ही जास्तीत जास्त केला पाहिजे. जितका तुमचा नामजप नामस्मरण जास्त असेल तितके लवकर तुम्ही स्वामींशी कनेक्ट व्हाल आणि तितके जास्त गुरुचे पाठबळ वाढेल आणि स्वामीची कृपा तुमच्यावर होईल. तर गुरुचे पाठबळ वाढवण्यासाठी साधा, सरळ आणि सोपा मार्ग हाच आहे की जे कोणी तुमचे गुरु असतील त्या गुरुचा जो मंत्र आहे त्या मंत्राचा नामजप नामस्मरण हे तुम्ही वाढवणे, जास्तीत जास्त करणे हे खूप गरजेचं आहे. आणि हे केल्याने नक्कीच पहा तुम्हालाही रिझल्ट पाहायला मिळेल की गुरुचे पाठबळ हे खूप जास्त प्रमाणात वाढेल. तर दुसरं म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण, पठण किंवा वाचन. आता पहा, गुरुशक्ती प्राप्त करण्यासाठी म्हणजेच गुरुचे पाठबळ वाढवण्यासाठी श्री गुरुचरित्र हा अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. स्वामी भक्तांनो पहा, वेळ मिळाल्यास याचे अध्याय वाचा, वेळ मिळाल्या नाही तर वेळ काढून वाचा, कारण गुरुचरित्र हा ग्रंथ हा खूप पवित्र आहे. आणि खरंच हा ग्रंथ जेव्हा तुम्ही वाचाल म्हणजेच पठण कराल, पाठ कराल किंवा रोज एक अध्याय जर तुम्ही वाचला तर नक्कीच तुम्हाला जाणवेल की गुरुचे पाठबळ तुमच्या पाठीशी आहे. तर गुरुचे पाठबळ आपल्या पाठीशी हे कसं ओळखायचं, तर पहा तुम्हाला समजेल की ज्या तुमच्या अडचणी आहेत, आधी ज्या सारख्या सारख्या तुमच्या आयुष्यात अडचणी असायच्या किंवा एखादी गोष्ट जी तुम्ही करणार आहे तर त्यात हजारो अडचणी येत आहेत, तर त्या आता कुठेतरी कमी होत आहेत. किंवा तर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ जो आहे त्याचे पाठ करतायत, पारायण करताय, तर ते अडचणी आता कुठेतरी आयुष्यातील कमी होत आहेत किंवा आता सोल्युशनही भेटत आहे. ज्या काही समस्या आहेत त्याच्यावर आपल्याला उपाय मिळत आहेत. तर याला समजायचं की तुमच्या पाठीशी गुरुचं पाठबळ हे आहे आणि ते वाढत आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करा की गुरुचरित्र ग्रंथाचे पाठ त्याचबरोबर पारायणही करा किंवा रोज नित्यनियमाने एक अध्याय तुम्ही पा वाचू शकता. तर यामुळे काय होतं की गुरूचे पाठबळ हे वाढतं. तर गुरुशक्ती प्राप्त करण्यासाठी श्री गुरुचरित्र हा ग्रंथ जो आहे त्याचे पाठ पठण तुम्ही नक्की करा. तर तिसरा उपाय हा आहे की तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी महाराजांची आरती करा, जे कोणी तुमचे गुरु असतील. आता पहा, जर तुमच्यासारखेही किंवा माझ्यासारखे, आता माझे गुरु स्वामी आहेत, तर दररोज सकाळ आणि संध्याकाळी तुम्ही स्वामींची आरती करा. जे कोणी तुमचे गुरु असतील त्यांची करा. दत्त महाराज असतील, महादेव असतील, तर तुम्ही त्यांची तुमच्या गुरुची आरती करा. त्याचबरोबर आता तुम्ही स्वामींचे भक्त आहेत तर तुम्ही तारक मंत्राचं पठणही करा. आता तारक मंत्राच्या पठणाने काय होतं की संकटात गुरूंचे रक्षण मिळतं. त्याचबरोबर जर तुमचे गुरु दुसरे असतील म्हणजेच गणपती बाप्पा, त्याचबरोबर जर तुमचे गुरु महादेव असतील, दत्त महाराज असतील, तर तुम्ही त्यांचे स्तोत्रही म्हणू शकता, स्तोत्राचे पठण हे करू शकता, पाठ करू शकता. त्याचबरोबर गुरुवारी विशेष सेवा करा. आता गुरु हा जो आहे तर गुरुचा वार हा गुरुवार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न हा करा की गुरुवारी तुमची सेवा जास्तीत जास्त कशी होईल किंवा जास्तीत जास्त कशी वाढेल याकडे तुम्ही विशेष असं लक्ष द्या. कारण गुरुवारी जर तुम्ही सेवा केली तर ती सेवा तुमची तुमच्या गुरुपर्यंत पोहोचतेच पोहोचते, कारण गुरुवार हा गुरुचा वार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त या दिवशीची सेवा इतर दिवसापेक्षा जास्त असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर त्या दिवशी तुम्ही चण्याची डाळ आणि गूळ याचा नैवेद्य तुमच्या गुरुला दाखवा. त्याचबरोबर त्या तुम्ही शक्य असल्यास उपवासही करा. त्याचबरोबर आता सर्वात आधी पाहायचं झालं तर तुम्ही तुमच्या गुरूंना शरण जा. आता पहा, आपले स्वामी महाराज त्यांचे त्यांचा हा उपदेश आहे की आणि सांगणंही आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर या स्वामींच्या वाक्यावर तुम्ही पूर्ण श्रद्धा ठेवा. तुमचा अहंकार जितका कमी होईल तितके गुरूचे पाठबळ वाढेल. सर्वात आधी लक्षात ठेवा, तुमचे गुरु कोणीही असो देत, पण हे लक्षात ठेवा की जितका तुमचा अहंकार, गर्व, घमेंड कमी होईल तितके गुरूचे पाठबळ वाढेल. आणि या हे ब्रीदवाक्य आहे, त्यामुळे याकडे विशेष लक्ष द्या. त्याचबरोबर पहा, गरजूंना मदत करा, अन्नदान करा आणि ही स्वामींची खूप मोठी सेवा मानली जाते. पहा, अन्नदान केल्याने गुरूंची कृपा लवकर प्राप्त होते आणि हा कित्येक भक्तांना आलेला अनुभवही आहे. त्यामुळे तुम्हालाही अनुभव घ्यायचा आहे तर तुम्ही गरजूंना मदत करा, अन्नदान करा आणि खरंच ही स्वामींची खूप मोठी सेवा आहे.
अन्नदान केल्याने गुरुची कृपा ही लवकर होत असते. आपण गुरुशी लवकर कनेक्ट होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही अन्नदान करा, गरजू व्यक्तींना मदत करा, प्राणीमात्रावर दया करा. ही खूप मोठी सेवा आहे. त्याचबरोबर मठात किंवा मंदिरात किंवा केंद्रात जा. म्हणजेच आता पहा, तुमच्या शेजारी जर एखादा मठ असेल किंवा केंद्र असेल, मंदिर असेल तर तिथे अवश्य जा. कारण पहा, जवळच्या स्वामी समर्थ मठात, मंदिरात किंवा केंद्रात जाऊन दर्शन घेणं, तिथं थोडा वेळ नामस्मरण करणं यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि प्रसन्न असं वाटतं. त्याचबरोबर गुरूंची सेवा करण्यासाठीची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा आपल्याला इथे मिळते. त्यामुळे तुम्ही नक्की मठात, केंद्रात किंवा मंदिरात जात जा. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे पहा, स्वामी समर्थ महाराज हे आजकाल म्हणजे स्वामींचे भक्त हे खूप वाढत चाललेले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त हे लक्षात ठेवा की गुरूचं पाठबळ वाढवायचं आहे तर नामजप करा, मंत्राचा जप करा. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, महाराजांची जी शिकवणी आहे, म्हणजेच महाराजांची जी शिकवण होती त्या शिकवणीचं पालन करा. ठीक आहे, दान करा. त्याचबरोबर सेवेवर भर द्या, निस्वार्थ सेवा करा, कारण ती आत्मशुद्धीचा मार्ग आहे. त्याचबरोबर गुरूंच्या शिकवणीवर पूर्ण विश्वास ठेवा, गुरुवर पूर्ण विश्वास ठेवा, त्यांचे मार्गदर्शन सु स्वीकारा, ग्रंथ वाचन करा. म्हणजे जो तुम्हाला सांगितलं गुरु चरित्र हा ग्रंथ आहे, त्याचबरोबर दुसरा म्हणजे स्वामी समर्थ चरित्र सारामृत जे आहे त्याचे वाचन करा, पाठ करा, पठन करा, मोठ्या व्यक्तींचा आदर करा, वडीलधाऱ्यांचा आदर करा. हे सर्व उपाय नियमितपणे केल्यास पहा की स्वामी समर्थ महाराजांचे पाठबळ किंवा तुमचे जे कोणी गुरु असतील त्यांचे पाठबळ वाढते आणि जीवनात सुख समृद्धी येते असे मानले जाते. त्यामुळे गुरुचे पाठबळ मिळवण्यासाठी या सर्व गोष्टी तुम्ही करा. गो पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही नामजप करा, निस्वार्थपणे सेवा करा, सेवेवर भर द्या, गरजूंना मदत करा, अन्नदान करा, त्याचबरोबर ग्रंथ वाचा, त्याचबरोबर अहंकार, गर्व, घमेंड जितके कमी होईल तितके गुरुचे पाठबळ वाढेल. या युक्तीवर या उक्तीवर तुम्ही नक्की विश्वास ठेवा. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याचबरोबर तुमचेही काही असे प्रश्न असतील की ज्याचे उत्तर तुम्हाला माहिती नाही आहे किंवा ज्यावर तुम्हाला समाधानकारक असा मार्गदर्शन हवं आहे, तोडगा हवा आहे, तर तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये सांगू शकता, त्याचे निराकरण आम्ही करू. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.